नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या साडी, ही साडी आलेली आहे म्हणजे ब्लाऊज आलेला आहे याचा शिवायला, कस्टमरची साडी आहे आणि या साडीवरची blousedesign मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्याचबरोबर साडीमधून ब्लाऊज पीस कसा कट करावा आणि डिझाईनसाठी लागणारा कपडा पण कसा आणि किती कट करावा ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा शेवटपर्यंत. आणि या अगोदर पण मी ब्लाऊज डिझाईनचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत, म्हणजे डिझाईनचे आहेत, पुन्हा कटिंग स्टिचिंगचे आहेत, अशी मी संपूर्ण प्लेलिस्टच बनवून ठेवलेली आहे. ज्या ताईंना बघायचे असतील तर त्यांच्यासाठी मी कमेंट सेक्शनमध्ये लिंक देऊन ठेवते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या ब्लाऊजची डिझाईन आणि साडीमधून डिझाईनसाठी लागणारा कपडा कसा कट करायचा ते बघणार आहोत. अगोदर मला शाळेमध्ये, मुलाच्या शाळेमध्ये पेरेंट्स मीटिंग आहे, तिकडे जाऊन यायचे. आता सकाळचे दहा वाजलेले आहेत. अगोदर मी मीटिंगला जाऊन येते आणि त्यानंतर पुढे या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग पुढे दाखवणार आहे तिकडनं आल्याच्या नंतर. तर चला आता जाऊन येते आणि मग तुम्हाला व्हिडिओ पुढे कंटिन्यू करते. तर शाळेतून पेरेंट्स मीटिंगवरून आल्याच्या नंतर घरी मी म्हणजे मीटिंग झाल्याच्या नंतर मी आज तर दोरे पण घेतले, काही फळं पण घेतली आता आणि केळं, आणि स्कूटीवर गेली होती मी एकटीच, स्कार्फ वगैरे बांधूनच जात असते मी. आणि त्यानंतर म्हणजे तिकडचं काही शूट नाही केलं, फक्त घरी आल्यानंतर हे थोडंसं क्लिप शूट केली, म्हटलं चला ही पण तुमच्यासोबत शेअर करू. आणि यानंतर आपण आता कामाला सुरुवात करूया. मला जवळजवळ पावणे बारा वाजले होते घरी यायला. आता इथून पुढे सुरू. आता सर्वात अगोदर आपण या साडीमधून ब्लाऊज पीस कट करून घेऊया. तर बघा, हा पदर आहे या साडीचा आणि हा आहे तो ब्लाऊज पीस आहे. तर या साडीला मैत्रिणींनो आपण जिकडनं नेसतो बाजू त्याच बाजूने ब्लाऊज पीस आलेला आहे आणि दुसऱ्या साईडने पदर आहे. काही काही साड्यांना पदराच्या बाजूनेच ब्लाऊज पीस येत असतो, ते तुम्ही चेक करून घ्यायचं अगोदर, नाहीतर कधी कधी पदर पण कट होऊ शकतो. तर बघा, अशा पद्धतीने मी हा ब्लाऊज पीस आहे तो मी पूर्ण अशा पद्धतीने पसरवून घेतलेला आहे आणि आता बरोबर आपण याची कटिंग पण करून घेऊ. तर अशा पद्धतीने मी हा ब्लाऊज पीस कट करत आहे, पण मला नंतर कळलं की ते काठ होते ते पण ब्लाऊज पीसचेच होते. मला वाटलं ते ह्या साडीचेच असेल, पण नंतर लक्षात आल्यामुळे नंतर मी आता हा काठ पण कट करून घेत आहे. ॲक्च्युली हा बाईसाठी आलेला काठ असतो, माझ्या ते लक्षात नाही आलं कटिंगच्या वेळेस. आणि यानंतर इकडनं आहे आपला तो ब्लाऊज, सॉरी पदर आहे. आता पदराच्या साईडने पण मी इथे स्ट्रेट लाईन कट करून घेतली. नंतर आपल्याला इथे टीप मारायची आहे दोन्ही साईडने साडीला, कारण की माझ्याकडे पिकोची मशीन नाही, त्यामुळे मी फक्त या दोन्ही साईडला टिपाच मारणार आहे. आता डिझाईनसाठी मी इथून साधारण सहा इंचाचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही एक इंच पण घेतला तरी चालेल. आणि जिकडनं आपण ब्लाऊज पीस कट केला त्याच बाजूने मी हा डिझाईनसाठी कपडा पण कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि नंतर आपण हिला टिपा मारून ठेवून देऊ. आता अगोदर सर्वात अगोदर आपण ही अस्तरची कटिंग करून घेऊया. तर तर अस्तरची बंद बाजू माझ्या बाजूने आहे आणि ओपन साईड तिकडच्या बाजूने आहे. इथे मी खुला गळा अडीच इंच घेतलेला आहे, शोल्डर घेतलेला आहे तीन इंच, पूर्ण उंची घेतलेली आहे तेरा इंच म्हणजे साडेतेरा इंच, घडी घेतलेली आहे इथे दहा इंचाची आणि मुंडा घेतलेला आहे मी साडेपाच इंचाचा. आणि गळा तुमचा जेवढा पाहिजे मागचा त्यानुसार घ्या. इथे मी पानगळ्याचा आकार देऊन घेत आहे आणि गळा साडेआठ इंचाचा आहे, हा कस्टमरचा आहे. अगोदरच्या ब्लाऊजवरूनच मी त्यांची मापं घेतलेले आहेत आणि तेच इथे टाकून घेतलेले आहेत. आता जशी आपण गळ्याची मार्किंग केलेली आहे तशीच आपण कटिंग पण करून घेऊया.
तर मैत्रिणींनो, ह्या ब्लाऊजला मी pachwork design बनवणार आहे. तुम्ही हे गोल गळ्याला पण बनवू शकता किंवा माझ्यासारखेच पान गळ्याला पण बनवू शकता. तर बघा, कटिंग केल्याच्या नंतर तो अशा पद्धतीने दिसत आहे. आता या साईडला आपल्याला pachwork blouse design बनवायची आहे, तर त्यासाठी मी इथे मार्किंग केलेली आहे. आणि हे जो मेन ब्लाऊज पीस आहे तो पण आपण ह्या अस्तरच्या मापासारखाच कटिंग पण करून घेऊ. आणि अस्तरपेक्षा अगदी अर्धा इंच जास्तच आपल्याला मेन फॅब्रिक कट करायचं आहे, म्हणजे शिलाईच्या वेळेस ते आपल्याला सोपं पडतं. एक्स्ट्राचा पार्ट आपण नंतर पण कट करू शकतो. ठीक आहे, तर मी एक्स्ट्राच कट करून घेतलं आहे. यानंतर मी इथे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. ठीक आहे, म्हणजे जो एका साईडने चिकटतो आणि या साईडने आपली फोल्ड साईड आलेली आहे. आणि जिकडनं आपली फोल्ड साईड आहे त्या बाजूनेच आपल्याला ही गळ्याची मार्किंग करून घ्यायची आहे. आणि मी पूर्ण उंची आहे आपल्या ब्लाऊजची तेवढाच कॅनव्हास पेपर पण घेतलेला आहे, कारण की मला पॅच पूर्ण ब्लाऊजलाच लावायचा आहे. इथं खुला गळा अडीच इंच आहे, तर मी चेक करत होते की बरोबर आहे की नाही, तर बरोबर आहे. आता बघा, जशीच्या तशी आपण इथे पानगळ्याची मार्किंग करून घेतलेली आहे. आणि यानंतर आपल्याला इकडनं दीड इंचावरती मार्क करायचं आहे. प्रत्येक ठिकाणी आपण दीड दीड इंचावरती मार्क करून घेत आहोत, म्हणजे आपल्याला या साईडची पॅचची डिझाईन बनवण्यासाठी. आणि इथून मी खाली बघा दीड झाल्याच्या नंतर इथे दोन इंचावरती मार्क केलेला आहे. आणि इकडे आपल्याला म्हणजे अडीच किंवा दोन इंचावरतीच तिरपी मार्किंग करायची आहे. आणि हे पॉईंटमधलं अंतर जे आहे ते दोन इंच आहे. तुम्ही हे माप तुमच्या अंदाजाने पण करू शकता, म्हणजे एक प्रॉपर शेप असा आपल्याला तिथे द्यायचा आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने पण घेऊ शकता, म्हणजे विदाऊट मेजरमेंट पण करू शकता. पण मी इथे बघत आहे तर याचा सेंटर काढलेला आहे पूर्ण उंचीचा, तर चार होत होते तिथे दोनवरती मार्क केला आणि अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे या पॅचची. आणि अगोदर मी बाहेरच्या बाजूची मार्किंग आहे ती तशी कटिंग करणार आहे आणि नंतर जो आपण आतील गळ्याची मार्किंग केलेली आहे तो कट करून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपला हा कॅनव्हास कट झालेला आहे. ठीक आहे, आता हा कॅनव्हास पेपर आपण हा जो डिझाईनसाठी कपडा काढून घेतला होता त्या मापचा आहे, तर तो मी बरोबर कट करून घेत आहे आणि तो एकमेकांना आपण स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, जेवढा पाहिजे तेवढा कपडा कट केला आणि हा जोडून आपण यावरतीच इस्त्री पण फिरून घेणार आहोत. तर चला हे मी तुम्हाला शिलाई मशीनवरती दाखवते. तर हा जो डिझाईनसाठी आपण कपडा काढला होता त्याचा उलटं सुईचं तुम्ही अगोदर चेक करून घ्यायचं आहे आणि बरोबर सेंटरला आपण हा स्टिच करून घेतलेला आहे आणि यावरती पुन्हा मी दाबटीप पण देऊन घेत आहे. आणि आतील साईडने आपल्याला जो कॅनव्हास पेपर आहे तो प्रेस करून घ्यायचा आहे. ठीक आहे, जर तुमच्याकडे इस्त्री नसेल तर तुम्ही प्रेस न करता डायरेक्ट स्टिच पण करून घेऊ शकता, पण तुम्हाला अगोदर टाचणी लावावी लागेल. आता जसं आपण प्रेस केलं आहे तसे आपण इकडे कडेने पूर्ण ह्याच्यावरती स्टिच करून घेणार आहोत या कॅनव्हास पेपरवरती. प्रकारे आपला पॅच तयार झालेला आहे. आता यानंतर तर उलटा सुईचा अगोदर तुम्ही चेक करून घ्यायचं आहे आणि बरोबर आतील साईडने आपण हे जे अस्तर आहे हे अशाच्या असंच स्टिच करून घेणार आहोत.
मैत्रिणींनो, आपण हा तयार केलेला पॅच आहे तो पण आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने न ठेवता तो आपल्याला आतील साईडने ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला गळ्याला गोटपट्टी मारण्याची वेगळी गरज पडत नाही. तर बघा राईट साईड मी अस्तरच्या बाजूने ठेवून घेतलेली आहे या पॅचची आणि बरोबर आपल्याला जो सेंटर आहे पानगळ्याचा इथपासूनच आपल्याला जोडायला सुरुवात करायची आहे आणि नंतर तो आपण पलटी मारून घेणार आहोत हा पॅच आणि वरच्या साईडने त्याची राईट साईड येणार आहे. ठीक आहे, तर बघा पलटी मारल्याच्या नंतर पण मी दाखवणार आहे. तर सुरुवात आपण इथून करणार आहोत सेंटरपासून, म्हणजे आपला गळ्याचा आकार इकडे तिकडे फाकल्यासारखा होत नाही जेव्हा आपण मध्यभागापासून स्टिच करायला सुरुवात करतो. करून झाल्याच्या नंतर मैत्रिणींना आपल्याला इथे छोटे छोटे कट पण देऊन घ्यायचे, म्हणजे आपला शेप प्रॉपर येण्यासाठी. ठीक आहे, आणि त्यानंतर आपल्याला आतील म्हणजे राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. म्हणजे बघा पॅचवाली जी बाजू आहे ती आपली वरतून येणार आहे ब्लाऊजच्या पाठीला. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि यावरती आपल्याला पुन्हा दाबटीप पण देऊन घ्यायचं आहे, व्यवस्थित अशी आपल्याला कडेकडेलाच दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला इथे पायपिंग पण करण्याची गरज नाही आणि गोट पण मारण्याची कुठल्याही प्रकारची गरज नाही. तर पॅचवरती दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो आपला हा जो शेप आहे खालचा तो ना उंचीच्या पण खाली जात आहे, तर त्यामुळे मी इथे सेंटरला अगदी मार्क करून घेत आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे हा जो पॅच आहे तो, याचा मी सेंटर काढलेला आहे आणि हा जो खालचा शेप आहे तो आपल्याला बरोबर म्हणजे पाठीच्या वरतीच देऊन घ्यायचा आहे, कारण की आपला पॅचवरचा जो कपडा आहे तो खाली जात आहे, त्यामुळे मी हा वरतूनच कट करत आहे, कारण की आपण नंतर ॲडजस्ट करू शकतो, त्यामुळेच मी हा आकार थोडासा वाढव पण घेतलेला होता. किंवा तुमचा खाली येत असेल जास्तच तर तुम्ही अशाच पद्धतीने कट करून घ्यायचा, किंवा मग बरोबर उंची इतकंच तुम्ही अगोदरच केलेला असेल तर काही हरकत नाही. आता साईडना पण आपण अशाच पद्धतीने स्टिच पण करून घेणार आहोत. ठीक आहे.
अशा पद्धतीने ब्लाऊज हा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि बरोबर सेंटरपासून आपल्याला चार इंचावरती पाठीचा टक्स देऊन घ्यायचा आहे. याची उंची पण चारच इंच आहे आणि सेंटरपासून पण चारच इंच आहे. तर दुसऱ्या साईडने पण मी इथे चार इंचावरती मार्क करून घेत आहोत आणि इथे आपल्याला अर्धा इंचाचा असा पाठीचा टक्स देऊन घ्यायचा आहे. आता पाठीचा टक्स देऊन झाल्याच्या नंतर हे थोडंफार खालीवर वाटत असेल तर ते आपण स्ट्रेट कट करून घ्यायचं आहे. आणि इथे मी दोन इंच रुंदीचे अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि त्याला आपण एका साईडने अगोदर अशा प्रकारे फोल्ड करून घेणार आहोत कंबरपट्टी लावण्यासाठी. तर अशा प्रकारे आपली कंबरपट्टी लावून झाल्याच्या नंतर आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर मी इथे अर्धा इंची लेस घेतलेली आहे गोल्डन कलरची आणि ती आपल्याला गळ्याच्या वरच्या बाजूने पण लावून घ्यायची आणि खालच्या बाजूने पण लावून घ्यायची आहे. मी पुन्हा डबल टिप पण मारून घेणार आहे आणि खालच्या साईडने पण आपण अशाच पद्धतीने लेस लावून घेणार आहोत. तर चला मी खालची पण लेस लावून घेते आणि पूर्ण फायनल लुक तुम्हाला दाखवते लेस लावून झाल्याच्या नंतर. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी जी खालच्या साईडनी लेस लावायची राहिली होती ती पण लावून घेतलेली आहे आणि फायनल लुक आपल्या ब्लाऊजचा अशा पद्धतीने दिसत आहे. तर बघा अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला म्हणजे ब्लाऊज पीस आणि जर साडीचा पण रंग सेम असेल तर कशा पद्धतीने blousedesign केली गेली पाहिजे त्याची तुम्हाला आयडिया येईल आणि तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीची डिझाईन शिवू शकता. आणि दिसायला पण बघा किती सुंदर अशी दिसत आहे. जेव्हा पूर्ण ब्लाऊज स्टिच होईल तेव्हा पण मी तुम्हाला दाखवेल, पण सध्या फक्त पाठीचाच भाग झालेला आहे कंप्लीट, त्यामुळे मी तुम्हाला फक्त डिझाईनचीच दाखवत आहे पूर्ण. तर मैत्रिणींनो, पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्याच्या नंतर ही डिझाईनचा फायनल लुक हा अशा पद्धतीने दिसत आहे. तर बघा, खूप सुंदर अशी दिसत आहे. यामुळे नक्कीच आपली ही साडी उठून दिसणार आहे. आता मी तर हा कस्टमरचा शिवलेला आहे, पण तुम्ही स्वतःच्या ब्लाऊजवरती पण शिवू शकता आणि कमी वेळामध्ये जास्तीत जास्त छान दिसणारी अशी ही डिझाईन बनवून दाखवलेली आहे मी तुम्हाला. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला ही blousedesign ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला ही पुढची साईड पण दाखवते. तर अगोदर अजून माझ्या इथे हुका लावायचे बाकी आहेत, तर मी इथे टाचणी लावून घेतलेली आहे. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.